नवनियुक्त आमदार संजय खोळके यांचं अमरावतीत जोरदार स्वागत आमदार झाल्यानंतर पहिल्यांदा संजय खोडके अमरावतीत विदर्भात अजितदादांची राष्ट्रवादी वाढणार संजय खोडके यांचा दावा विधान परिषदेमधून आमदार झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते नवनियुक्त आमदार संजय खोडके यांचं आज सकाळीच अमरावतीत आगमन झालं राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी यावेळी संजय खोळके यांचं अमरावती रेल्वे स्टेशनवर जोरदार स्वागत केलं ढोलताशे गुलाब पुष्पांचा वर्षाव करून कार्यकर्त्यांनी संजय खोळके यांचं स्वागत केलं राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच एकाच घरी दोन आमदार आहेत यावेळी संजय खोडके यांनी अजित पवार व राष्ट्रवादीच्या नेत्यांचे आभार मानले शंभर लोकांची यादी असताना मला अजित पवारांनी संधी दिली तर विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसची मोठी ताकद वाढणार असं मत यावेळी संजय खोडके यांनी व्यक्त केलं यावेळी अजित पवार राष्ट्रवादीचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते वोचियार जाले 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 भाऊ तुमची निवड झालेली आहे अबिनविरोध निवड झालेली आहे महाराष्ट्रातलं हे प उदाहरण असेल की पत्नीसुद्धा विधानसभेचे आमदार असताना आपण विधानपरिषद निवडणूक झालेली आहे काय तुमची पहिली प्रतिक्रिया मी या निमित्तानं पार्टीचे माझे अध्यक्ष माननीय अजितदादा पवार त्यानंतर प्रफुल्ल पटेल साहेब असतील साहेब असतील भुजबळ साहेब असतील पार्टीचे पार्लमेंटरी बोर्डाचे जे सदस्य असतील ते व पार्टीचा छोट्यातला छोटा कार्यकर्ता त्यांचं सर्वांचं मी आभार मानतो त्यांनी मला जी संधी उपलब्ध करून दिली आहे त्याबद्दल त्या, त्या सर्वांचं मी आभार मानतो आणि हे सर्व संधी मिळत असताना त्याच्यामागे अमरावतीच्या दोन्ही विधानसभा असतील अमरावती जिल्ह्यातले सर्वे कार्यकर्ते असतील ज्यांच्या पाठबळामुळं सुलभा खोडके तीन वेळ ज्या आमदार झाल्या त्यामुळं मला ही संधी उपलब्ध झालेली आहे माझा पस्तीस वर्षाचा जवळपास प्रशासकीय विधिमंडळाचा अनुभव आहे आणि त्याच्या सर्व्याचा उपयोग करून विधानमंडळामध्ये सामाजिक प्रश्न असतो आर्थिक प्रश्न असो विकासाचे जे प्रश्न आहे ते चांगल्या पद्धतीनं मानून त्या विकासासाठी विदर्भाच्या आणि अमरावतीच्या महाराष्ट्राच्या विकासासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल एवढंच आजच्या निमित्ताने सांग अजितदा म्हटले होते की विदर्भामध्ये आमची ताकद वाढवी यासाठी आम्ही चार आमदार मात्र शहरामध्ये मा चर्चा आहे की महानगरपालिकेत निवडणुका आता होऊ घातली त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसची सुद्धा महापालिकेत वाढणार आहे काय महानगरपालिका हा विषय आमचे सर्व कार्यकर्ते जे आहे ते कार्यकर्ते कारण की मी यावेळेस या आमदार आमदार नसतानाही सुलभाखोडके आमदार असताना आणि नंतरही सुद्धा महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीनं आम्ही काम केलं आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं त्यामुळं तिथं आम्हाला नेहमीच विजय मिळालेला आहे आणि पुढच्या काळामध्ये फक्त महानगरपालिकाच नाही तर विदर्भाच्या विकासाचं जे एक धोरण आमच्या पार्टीने ठरवलेलं थर, आहे प्रफुल्ल पटेल साहेबांच्या त्यांच्या मनामध्ये एक काही प्लॅन आहे तो प्लॅन या महिन्याभरात ते विकासाचा जो काही सांगतील आणि पार्टीचे सर्व लोक चर्चा करून विदर्भासाठी जे काही आम्हाला महायुतीच्या सरकारकडून मग त्यात देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा असतील सर्व महायुतीच्या नेत्यांना सोबत घेऊन या विदर्भाच्या विकासासाठी खसोशी येणं प्रयत्न करतो तुमच्या मनात काय अजेंडा करायचं माझ्या मनात जो अजेंडा आहे तो अजेंडा मी आपल्याला विधानसभेच्या वेळेस सुभा खोडकीच्या वेळेस आम्ही भविष्यामध्ये काय करणार आहे या संदर्भातली एक पेपर आपल्याला दिला होता परंतु त्यानंतरही या या अमरावतीच्या विकासासाठी या क्षेत्रातले मातब्बर लोकं जे असतील जसं कोणी फॉरेस्टमध्ये हुशार असेल सार्वजनिक बांधकाममध्ये असेल इरिगेशनमध्ये असल क्षेत्रात इरिगेशन असल कलाक्षेत्रात असल ह्या कलाक सर्व घटकांना सोबत घेऊन त्यांच्या काय अपेक्षा आहे त्या अपेक्षेच्या प्रमाणे आपण एक चांगली ब्ल्यू प्रिंट अमरावतीच्या विकासासाठी तयार करू सर्वांना विश्वासात घेऊन सर्व क्षेत्रातल्या लोकांना विकासात घेऊन एक ब्लूप्रिंट ब्ल्यू प्रिंट तयार करू आणि त्याच्यावर पाच वर्ष प्रयत्न करून चांगल्या पद्धतीनं या अमरावतीचा विकास करण्यासाठी आपण प्रयत्न करू